कोर्टाने सुद्धा हा निकाल दिलाय की ही याचिका यांची फेटाळण्यात आलेली आहे. आता कुठेतरी न्याय मिळाल्यासारखं वाटतंय का आपल्या लढ्याला? काय सांगाल?
मी सुप्रीम कोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे वकील संघाचे, औरंगाबाद वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी हे करते, धन्यवाद आहे माझं. ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिलाय म्हणून हे मला विश्वास आहे कोर्टावर. 8 महिने दिवस झालं माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते. मी किती वेळा पोलीस स्टेशन मध्ये गेले, किती वेळा जिल्हा परिषद ह्याला ऑफिसला गेले, SP ऑफिसला, कुणी माझं दखल घेतलं नाही. आजपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या पोलीस प्रशासनानं आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या SP ना आधार दिलेला नाही. प्रत्येक बारला आम्हाला आमचं कुणीच ऐकून घेतलं नाही. म्हणून 8 महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही. आज सरकारनं गरीबाला न्याय देत नाही तर अमीरला देते का, मोठ्याला न्याय देते का? आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार, गरीबावर अन्याय करतंय. असल्या सरकाराला काय करायचंय? म्हणून माझं एकच मागणी आहे, माझ्या लेकराला, माझा लेकरू वकील होत होता, 3 वर्षापासून परभणीत होता, 3 वर्षापासून माझं लेकरू इथं रात्र वकिलीच कोर्स करीत होत, पूर्ण बाबासाहेबाचा माझ्या लेकराला अभ्यास होता. असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारनं धरून मारलं. हे सरकार आरोपी आहे, पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे. कसं आरोपी आहे? प्रत्येक वेळेला गुन्हेगाराला साथ देत नाही, गुन्हेगारावर अन्याय करताय सरकार. आणि प्रत्येक गावाहून जाऊन मुंबईला जात आहे, रिपोर्ट आणताय खोट, कुठून पण खोटे खोटे रिपोर्ट मागवित आहे आणि सत्य खरे रिपोर्टाला मागं दडवित आहे. हे माझा सरकारावर आजपर्यंत विश्वास नव्हता, माझा विश्वासच होता 100% कोर्टावर विश्वास होता. मला आज आई वडील कोर्टच होईल आणि माझ्या पाठीमागे बाळासाहेब आंबेडकर एक भाऊ म्हणून खंबीरपणे एक बहिणीच्या पाठीमागे उभारून मला न्याय दिले, म्हणून मी बाळासाहेबाची आभारी आहे, कोर्टाची आभारी आहे आणि वकील संघाची पण मी आभारी आहे आणि पत्रकार बंधू माझे बहिणी सर्वांची मी आभारी आहे. ह्यांनी पण मला भरपूर मदत केली. माझ्या लेकराला सरकारने न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही. आता जे जे आरोपी आहेत, सरकार असो, मंत्री असो, कुणी असो, त्यांना लवकरात लवकर आरोपी करा आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावा, हीच माझी मागणी आहे. आणि असं परत कुण्या गरीबावर अन्याय व्हायला नकोय, कुण्या गरीबाचं लेकरू जायला नकोय आणि कुण्या आईवर वडिलावर ही वेळ येऊ नये आणि असं कधीच घडू नये. संविधान जिंदाबाद हाय, गरीबासाठी संविधान हाय, मोठ्यासाठी नाही. हे संविधान जिंदाबाद हाय. संविधानाच्या मार्गात सगळे चालावा, ही माझी मागणी आहे.
हम तुम्हारे साथ.
परभणी कोर्ट त्यांचा पण मी आभारी आहे, वकील संघाचा आभारी आहे, औरंगाबाद हायकोर्टाचा आभारी आहे, सुप्रीम कोर्टाचा देखील आभारी आहे. आणि सर्व तुम्ही जे पत्रकार बांधव आहेत ते सर्वांपर्यंत जे पोचवत आहात विचार आमचे, त्याच्याबद्दल पत्रकार बांधवांचा देखील आम्ही आभारी आहोत. आणि इतर ह्याच्या पुढं कुण्याही गरीबावरती, गरीब मुलावरती अन्याय होऊ नये, ह्याच्या पुढं सर्व गरीब लोक सुखानं राहतील, एवढीच माझी म्हणजे मागणी आहे. थोडी बोलून.
ओके. परभणी येथील जे आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा जी घटना आहे, या घटनाक्रमाची तंतोतंत माहिती असणारे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर ॲडव्होकेट यांनी जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून परभणीमध्ये मुक्कामी मयत सोमनाथ यांच्यासोबत त्याच्या दहनविधीपासून त्याच्यानंतर परभणी कोर्टाची तयारी, कोर्टाची लढाई, त्याच्यानंतर औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयात बाळासाहेबांची लढाई, त्याच्यानंतर दिल्ली हायकोर्ट सुप्रीम कोर्टाची लढाई, अन्याय अत्याचाराविरुद्ध निकराचा जो लढा दिला बाळासाहेबांनी त्याच्याबद्दल आम्ही समाज बांधव आणि वकील बांधव कौतुकास पात्र आहेत बाळासाहेब आंबेडकर. परभणीची जी घटना झाली आहे या घटनेमध्ये सोमनाथच्या आई, आम्ही वकील संघ प्रत्येक वेळेस या सोमनाथ बद्दल डॉक्युमेंट मागायला SP ऑफिसमध्ये जातो, पोलीस स्टेशनमध्ये जातो. आम्हाला असं सांगण्यात येतंय सध्या हे गुप्त आहेत, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु हाच SP, हेच पोलीसवाले, जे दोन पोलीसवाल्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल केली, ज्युडिशियल इन्क्वायरी कशी फार्स आहे, कशी बोगस आहे, अशी दोन रीट दाखल झाल्या सुप्रीम कोर्टामध्ये. त्यांना हे पोलीसवाले सगळे डॉक्युमेंट देतात, त्यांना CCTV footage देतात, त्यांना जे जे हॉस्पिटलचं पत्र देतात, त्यांना परभणीच्या औरंगाबादच्या PM report देतात, इन्क्वेस्ट पंचनामा देतात. परंतु सोमनाथची आई घटना घडली तेव्हापासून इथल्या SP ला, इथल्या प्रशासनाला प्रत्येक डॉक्युमेंट मागतात, CCTV footage मागतात, फोटो मागतात, PM report मागतात, इन्क्वेस्ट मागतात. पण यांना असं सांगण्यात येते की बाबा ही गुप्तता आहे, तपास झाल्याशिवाय आम्ही काही देऊ शकत नाही. अशा प्रकारचा डाव येथील SP खेळत आहे. या सगळ्या प्रकरणाला येथील SP कसा जबाबदार आहे? ज्या वेळेस घटना झाली SP इथं नव्हता. ज्याप्रमाणे फिडल कॅस्ट्रो वाजवत बसला होता तो राजा, ते राज्य जळत होतं, तशाप्रमाणे SP या परभणी जळत असताना ट्रेनिंगच्या नावाखाली बाहेर होते. ते जेव्हा आले इथं येऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हा वकिलांना केलं नाहीये आणि न्यायालयीन लढाई लढत असताना त्यांची सगळी बाजू पोलिसांना वाचवण्याकरिता होता. आताही दोन पोलीसवाले येतात, एक एक LPC आहे आणि एक पोलीसवाला आहे, दोघं जण मिळून रीट दाखल करतात. पोलीसवाल्यांना आम्ही विचारलं काय साहेब त्याच्यामध्ये, ते सांगतात बाबा आम्ही सही केली, आम्हाला बाकी काहीच माहीत नाही, आमचं रीट सुप्रीम कोर्टात गेलं ते आम्हाला माहीत नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या पोलिसाचं आहे. त्या पोलिसाला आम्ही सकाळीच चहा पाजला की बाबा तुझी रीट डिसमिस झालेली आहे. अशा पद्धतीनं येथील शासनाने या प्रकरणामध्ये एवढा मोठा दंगा झाला, एवढी मोठी मारहाण झाली, एवढा मोठा संघर्ष झाला आणि एवढा मोठा संघर्षावर पांघरून घालण्याचं काम येथील प्रशासनाने आणि पोलिसांनी केलेलं आहे. येथील पोलीस अगोदरपासून या प्रकरणामध्ये कानाडोळा करत आहे आणि कुणालाही न्याय मिळेल अशा पद्धतीनं ते राहत नाहीयेत. केवळ पोलिसाची स्किन वाचवण्यासाठी अशा पोलिसाची स्किन वाचवतात ज्यांनी मारहाण केली, बाबासाहेबांचे भगवान बुद्धाचे टॅटू बघून तिथं मारहाण केली. त्यांनी असं सांगितलं, बाबासाहेब तुमचा काही नाही, तुमचा नेता काही नाही, आम्ही जे काही आहोत, अशा प्रकारचे पोलिसाचे शब्द त्या मारहाण करणाऱ्या आंदोलकांना होते. बाबासाहेबांचे फोटो बघून, एक फोटो ऑटोचा बघून, त्यांनी एक सही बघून तो ऑटो फोडला एका पोलिसांनी. त्याच्यानंतर 1000 ऑटोवर, 1000 गाड्यावर बाबासाहेबांची सही आली. त्या पोलिसांनी चुकी केली, एक गाडीचा काच फोडून त्याच्यानंतर सर्व गाड्यावर बाबासाहेबांची सही आली. अशा प्रकारचं हे प्रशासन या आम्हाला न्यायाला देत नाहीये. या अगोदर आम्ही वकिलांनी परिषद घेतली आंदोलनाच्या काही दिवसानंतर, त्यावेळेस आम्ही असं स्पष्ट केलं होतं आम्हाला न्याय मिळणार आहे, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तो दिवस आज आलाय. सुप्रीम कोर्टाने आमच्या न्यायाबद्दल त्यांनी दखल घेतलेली आहे व आम्हाला ते न्याय मिळण्याची शक्यता आहे. आणि ताबडतोब इथल्या पोलिसांनी, इथल्या SPने FIR दाखल करावा, कारण या अगोदर हायकोर्ट मुंबई औरंगाबाद बेंच यांनी 7 दिवसाच्या आत FIR register करावा असा आदेश दिला होता. तो आदेश दिला नसल्यामुळे येथील PI त्याच्यावर कंटेम्प्ट झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सोमनाथ व इतर 27-26 लोक जे होते आंदोलक, या आंदोलकांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन परभणी सिव्हिल हॉस्पिटल ज्या ज्या डॉक्टरांनी तिथं बघून पोलिसाचं ऐकून सर्टिफिकेट दिले, त्यांनी बरोबर सर्टिफिकेट दिले नाही, अशा डॉक्टरांना या केसमध्ये आरोपी केलं पाहिजे. आणि या प्रकरणाशी जे जे संबंधित लोक आहेत ते तपासामध्ये आणि तपास करते वेळेस एक आमच्या इथले वकील लोक सोमनाथची आई यांना तपास अधिकाऱ्यांनी सोबत ठेवलं पाहिजे आणि अशा पद्धतीने तपास केला पाहिजे, कारण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आताही आम्हाला अशी शक्यता आहे 100% आम्हाला न्याय मिळेल, कारण बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी आहेत. ते दिल्लीमध्ये आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, तेच परभणीमध्ये आहेत. जिथं गेलो तिथं न्यायाची लढाई लढण्यासाठी बाळासाहेब आहेत. जय भीम.
महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगावी वाटते की सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेला होता की 7 दिवसाच्या आत संबंधित पोलिसांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवावा, अशा प्रकारचा जो आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला होता, परंतु जातीयवादी प्रशासन आणि विरुद्ध असलेली ही पोलीस यंत्रणा यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, त्या न्यायालयाच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाविरुद्ध. आणि त्याबरोबरच त्यांनी दोन त्यांचेच पोलीस सहकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने सुद्धा 2 याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या होत्या. त्या सर्वच्या सर्वच म्हणजे तीनही याचिका आज सकाळी 11:30 वाजता माननीय सर्वोच्च न्यायालयानं खारिज केलेल्या आहेत, निकाली काढलेल्या आहेत, बंद केलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात कशाही परिस्थितीमध्ये या इथल्या प्रशासनाला तात्काळ FIR नोंदवणं अत्यंत आवश्यक आहे. हे सर्वच लोकांना माहिती आहे, या देशातल्याच लोकांना माहिती आहे की पोलीस यंत्रणा कशी जातीयवादी आहे. या प्रकरणातून या देशातली, या महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा स्पष्टपणे समाजासमोर उघडी पडलेली आहे. एक केवळ आणि केवळ जातीयतेतून या प्रकरणाकडे त्यांनी बघितलेलं आहे आणि जे जे काही पुरावे आहेत ते पुरावे लपविण्याचा ह्यांचा प्रयत्न सतत झालेला आहे. असा करत असताना माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय ह्या प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि निश्चितपणे आम्हाला माहिती होतं की भारतीय संविधानावर या आमच्या संपूर्ण समाजाचा, आंबेडकरवादी समाजाचा विश्वास आहे आणि त्या विश्वासातूनच आज भारतीय संविधानाचा विजय झालेला आहे आणि भारतीय संविधानाच्या विजयाच्या माध्यमातून तात्काळ या पोलिसांनी स्वतःच यापेक्षा आणखीन जास्त वेळ न घेता तात्काळ संबंधित पोलिसांविरुद्ध गुन्हा नोंदवावा आणि माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये जे निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीने त्याची पूर्तता करावी. आताच आमचे मित्र ॲडव्होकेट रवी गायकवाड साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी यामध्ये कुठल्याही प्रकारची कसूर करू नये. आजपर्यंत जे जे काही त्यांनी केलेलं आहे अशा प्रकारचं जर त्यांनी केलं असेल, ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे अशा सगळ्याच पोलीस यंत्रणेला आणि सगळे जे जे कोणी आहेत ज्यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणातलं पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पुरावा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा सर्व पोलिसांवर गुन्हा नोंद होणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि तो गुन्हा नोंद झाला पाहिजे. या दृष्टीने आमची संपूर्ण वकील मंडळी इव्हन परभणी येथीलच नव्हे तर मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च उच्च न्यायालयातली संपूर्ण वकील मंडळी यामध्ये काम करते आणि ही सर्व वकील मंडळी बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांनी दिलेल्या दिशेनुसार काम करत असल्यामुळं आम्हा वकिलांना याच्यामध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारचं एक हुरूप आलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळे वकील मंडळी हे काम करत आहोत.
या ठिकाणी आज सकाळी 11च्या दरम्यान माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, प्रथमतः मी सर्वोच्च न्यायालयाचं जे मनपूर्वक आमची पूर्ण टीम जे अभिनंदन करते, कारण हा खटला सामान्य खटला नाही. या अशा पद्धतीचे खटले देशभरामध्ये कमीत कमी माझ्या नॉलेजपर्यंत 760 खटले आहेत की ज्याला आज अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचा निकाल लागले नाही, त्या कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही. म्हणून हा एक खटला सोमनाथ सूर्यवंशीचा खटला एक आगळा वेगळा खटला आहे. कारण आतापर्यंत काय झालेलं आहे, ही पोलीस कस्टडी आणि न्यायालयीन कस्टडीमधली डेथ आहे सोमनाथची. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार हा आरोपी आहे. कोण आरोपी आहे? महाराष्ट्र सरकार. इव्हन याच्यामध्ये गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हा सुद्धा आरोपी होऊ शकतो, कारण तो गृहमंत्री हा सगळ्या पोलिसाचा जे हे प्रमुख आहे, ज्याचा मंत्रालय पोलिसाचं आहे, त्या गृहमंत्री त्या फडणवीसाकडे आहे. म्हणून याच्यामध्ये काय झालं, हा प्रकरण दाबण्याचा सगळ्यात मोठा प्रयत्न जे या ठिकाणच्या महाराष्ट्र शासनानं केलेला आहे, या ठिकाणी गृहमंत्र्यानं केलेला आहे. का केलेला आहे? सोमनाथचा डेथ कस्टडीमध्ये झाल्यानंतर प्रथमचा सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत, की जबाबदार व्यक्ती आहे, जबाबदार मंत्री आहे, पूर्ण पोलिसाचा प्रमुख आहे, अशा मंत्र्यानं सोमनाथचा डेथ जी आहे फुफ्फुसाच्या आजारानं झाले अशा पद्धतीचे वक्तव्य केलं. आणि काल परवाची दिवशी सुद्धा हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा तीच प्रतिक्रिया त्यांनी दिली की सोमनाथचा डेथ जे आहे फक्त फुफ्फुसाच्या आजारानं झालेला आहे, पोलिसाच्या मारहाणीमुळे झालेला नाही. म्हणून मला या ठिकाणी प्रामुख्याने ही गोष्ट सांगावीशी वाटते की बाळासाहेब आंबेडकर यांनी आता सांगितल्याप्रमाणे संघर्ष काय असतंय ते बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला. वकिली व्यवसाय काय असतो बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला. कारण बाळासाहेब आंबेडकर, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, बाळासाहेब आंबेडकर या प्रकरणामध्ये जर नसते तर हे प्रकरण या महाराष्ट्र शासनानं, या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यानं कधीच दाबून टाकलं असतं. म्हणून या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी येण्याचं कारण एवढंच आहे की आम्हाला एक मेसेज द्यायचा आहे की या ठिकाणचं मुंबई हायकोर्टाचं बेंच औरंगाबादनं आदेश देऊन सुद्धा या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेनं FIR दाखल करून घेतला नव्हता, टाळाटाळ केली होती. उलट कोणत्याही पद्धतीचे कारण नसताना त्यांनी सुप्रीम कोर्टात गेले, कारण भारतीय राज्यघटनेनं अधिकार दिलेला आहे, तुम्ही आज गेले तर पोलिसांनी तुमची फिर्याद घ्यायला पाहिजे, ही घटना सांगते. आणि त्याची ड्युटी पोलिसाची अशी आहे, ती बी भारतीय राज्यघटना सांगते की जे कोणी माणूस येईल तुमच्याकडे त्याची फिर्याद घ्या, ही त्याचे कर्तव्य आहे. परंतु हे सगळे ड्युटी कर्तव्य जे आहे या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेनं आणि या ठिकाणच्या गृहमंत्र्यांना धाब्यावर बसविलं, त्याला ही माननीय सुप्रीम कोर्टाने ही चपराक बसवलेली आहे, म्हणून मी अभिनंदन करतो. जय भीम.
मैं हमारे परभणी जिले के तमाम वकील हजरात को मुबारकबाद देता हूं कि उन्होंने हमारे दरमियान में आने वाले वकील सोमनाथ सूर्यवंशी, जिनकी कस्टोडियल डेथ पुलिस के जरिए की गई थी, उस मामले में आज इंसाफ क्या होता है ये परभणी शहर को दिखा के दिया है और पूरे महाराष्ट्र को दिखा के दिया है. और इसी माध्यम से एडवोकेट प्रकाश बाला साहब अंबेडकर साहब ने, इन्होंने भी दिखा के दिया है कि लीडर क्या होता है. लीडर वो होता है जब वक्त पे जनता को जरूरत होती है, अवाम को जरूरत होती है, किस तरह वो कोट पहनकर कोर्ट में भी आ सकता है और न्याय दिला सकता है. मैं बाला साहब अंबेडकर साहब को भी मुबारकबाद देता हूं और यहाँ के वकला को भी मुबारकबाद देता हूं कि इनकी कोशिशों और काविशों की वजह से ये पुलिस ने जो अत्याचार और अन्याय किया था सोमनाथ सूर्यवंशी के कुटुंबियों के साथ, कि उसकी कस्टोडियल डेथ होने के बाद भी आज तक गुनाह नोंद नहीं किया था, यानी कि क्राइम रजिस्टर्ड नहीं हुआ था, उस प्रकरण में प्रकाश बाला साहब अंबेडकर और ये हमारे वकील साथियों ने जो आज कोशिशें की है उसको एक कामयाबी मिली है. लेकिन हमें खुशी मनाने की जरूरत नहीं है, शासन और प्रशासन उनका है. जीत हम जब मनाएंगे जब ये एफआईआर रजिस्टर्ड होगी और इसके अंदर में ट्रांसपेरेंट इन्वेस्टिगेशन होगी और ये इन्वेस्टिगेशन सीआईडी या सीबीआई के मार्फत होगी, तो जब सोमनाथ सूर्यवंशी के कुटुंबियों को, माताजी को और उनके बहन को खरा न्याय और इंसाफ मिलेगा. यहाँ पर ये आज आपके माध्यम से मैं बताना चाहता हूँ कि इंसान बड़ा नहीं होता है, कानून बड़ा होता है, संविधान बड़ा होता है और ये देश संविधान से और कानून से चलेगा. ये आज तमाम जनता ने, हमारे वकीलों ने और खासकर बाला साहब अंबेडकर साहब ने ये साबित कर दिया है कि इंसान बड़ा नहीं है, संविधान बड़ा है, कानून बड़ा है और ये देश कानून के हिसाब से, संविधान के हिसाब से काम करेगा और चलेगा. अल्लाह हाफिज.
जो न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो सोमनाथ सूर्यवंशी यांच्या समर्थनात आहे. ज्या राज्य सरकारच्या जबाबदार मुख्यमंत्र्याने आणि ह्या राज्याच्या गृहराज्य मंत्र्याने सोमनाथ सूर्यवंशीबद्दल सभागृहात जी चुकीची माहिती दिली, त्या चुकीच्या माहितीचा सर्वप्रथम मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. ह्या देश महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असून तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीबद्दल सभागृहात धादांत खोटे बोलले. तुम्ही ह्या निर्णयाच्या नंतर एक जबाबदार मुख्यमंत्री बनून राजीनामा दिला पाहिजे. आज सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे तो न्यायालयीन लढ्याचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो न्यायालयीन सातत्यपूर्ण लढा दिला त्या सातत्यपूर्ण लढ्याचा विजय आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई त्या तटस्थ राहिल्या, कुठल्याही आमिषाला त्यांनी बळी पडल्या नाही, म्हणून हा विजय आज आम्हाला मिळालेला आहे. म्हणून मी सर्वोच्च न्यायालयाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, उच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो आणि या लढ्याला यशस्वी करणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरांना सहकार्य करणाऱ्या पत्रकार संघाचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि जो लढा हा यशस्वी पूर्णपणे यशस्वी केला त्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद बाळासाहेब आंबेडकर, तुम्हीच हे करू शकता. जय भीम.
आज जो
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो लढा मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये लढला आणि त्यामध्ये सुद्धा निकाल हा सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूने लागला, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या त्या निकालाला सुप्रीम कोर्टामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाचा सखोल अभ्यास करून तो न्यायालयीन लढा सातत्यपूर्ण लढला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून दिला. त्याबद्दल मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्याबरोबरच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना या लढ्यामध्ये साथ दिली. त्या तटस्थ राहिल्या, कोणाच्याही आमिषाला अजिबात त्या बळी पडल्या नाही. त्याबद्दल त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या निर्णयामुळे जो आंबेडकर समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये एक अतिशय चांगला जो संदेश गेलेला आहे की जरी सरकार किंवा पोलीस प्रशासन हा त्या बहुजनाच्या विरोधात असलं तरीही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी हा लढा उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये लढून न्याय दिला आणि एक न्यायालयावर बहुजन समाजाचा विश्वास बसलेला आहे आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालय यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय भीम.
आज सबसे पहले श्रद्धेय बाला साहब अम्बेडकर का मैं स्वागत करता हूं और संविधान के ऊपर जो सत्य में ये जयते जो लिखा है, आज सच्चाई की जीत बाला साहब ने बता दिया है कि आज सच्चाई की जीत पूरे देश में हो चुकी है. इसलिए मैं सर्वोच्च हाई कोर्ट का भी और सुप्रीम कोर्ट का भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
आज सर्वोच्च न्यायालयातून जो निकाल लागलेला आहे, खरोखर ही एक आमच्या सर्व आपल्या परभणीकरांना एक खुशीची गोष्ट आहे, ज्यासाठी आपल्या विजयाताई सूर्यवंशी या सोमनाथ सूर्यवंशीच्या आई इथे तटस्थपणे जवळजवळ ते जेव्हापासून सोमनाथ शहीद झाला त्या दिवसापासून परभणी त्यांनी सोडली नाही, इथे ठाम मांडून बसल्या, कारण त्यांना विश्वास होता की मला न्याय मिळेल आणि त्यांच्या विश्वासाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पण तशीच साथ दिली. जेव्हापासून आपले सोमनाथ भैयांचा अग्नी संस्कार झाले तेव्हापासून तर आतापर्यंत ते सतत या संघर्षामध्ये तन्मनधनाने अभ्यास करत आहेत आणि उच्च न्यायालयाने आपल्याला जो निकाल दिलेला आहे त्याबद्दल मी मनस्वी आभार मानते, तसेच हायकोर्टाचे सुद्धा आभार मानते आणि पूर्ण वकील संघाला म्हणजे परभणीच्या वकील संघापासून तर उच्च न्यायालयापर्यंत या सर्व वकील संघाचे मी स्वागत करते आणि विजयाताईला एक सॅल्यूट करते, कारण अशी अभिमानी एक स्त्री आणि त्या एक तटस्थ राहिल्या त्यामुळे आपल्याला न्याय मिळालेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते.
सर्वप्रथम मी इथं सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो आणि आज खरा सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला तो फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमुळे. आज वंचित रस्त्यावर उतरून जी काही पोलीस प्रशासनानं आमच्या सोमनाथ सूर्यवंशी भावाला जे अनुष्मान मारहाण केली होती त्याबद्दल आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून बाळासाहेबांना योग्य ती माहिती करून आज बाळासाहेबांमुळे आम्हाला तो न्याय मिळाला, परभणीकरांना न्याय मिळाला, वंचितांना न्याय मिळाला. मी बाळासाहेबाचे मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रथम या देशामध्ये जे सर्वोच्च न्यायालय आहे ते सर्वोच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मी या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांचे आपण आभार मानायला पाहिजे अशा आमच्या विजया आई, खरं पाहिलं तर आज विजया आईचा आपण या ठिकाणी आभार मानले पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जे पोलीस प्रशासनानं जे कारवाई केली, त्यांच्या सोमनाथला न्याय देण्यासाठी ती आई पहिल्यापासून आतापर्यंत तटस्थ आहे, म्हणून आईमुळं आज या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालेला आहे. आणि एक सोमनाथ सूर्यवंशीमुळं अनेक या देशामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारख्या अनेक केसेस आहेत ज्या की पोलीस प्रशासनानं कस्टडी डेथच्या नावाखाली त्यांचा मर्डर केलेला आहे. त्या हजारो कुटुंबांना देखील न्याय या सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामुळे मिळणार आहे. आज खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतो. इथून पुढील देखील वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीनं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारासोबत राहील. जाता जाता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. साहेब, तुम्ही नसतात तर या परभणीचं चित्र वेगळं असतं. आपण या परभणीला शांत करून या देशाला एक नवीन रिझल्ट दिलाय आणि संविधान आज बी जिवंत आहे हे या जगाला, या देशाला दाखवून दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आज सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आला त्या निर्णयाचं सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांमुळेच न्याय मिळाला आणि हा विजय हा प्रत्येक भीमसेना सैनिकाचा विजय आहे, एवढंच बोलतो.
जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे सोमनाथ सूर्यवंशी या संदर्भात, त्या सर्वोच्च न्यायालयाचे मी मनस्वी स्वागत करतो. आणि जी लढाई सोमनाथची पहिल्या दिवसापासून ते शेवट आजपर्यंत जी लढली, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी लढाई लढली त्याबद्दल बाळासाहेबांचे मनस्वी खूप खूप धन्यवाद देतो मी. आणि सोमनाथच्या आईला अशी पुढे सुद्धा प्रशासनाला पोलिसांना त्यांना शिक्षा होईल त्यावेळेस आम्ही परभणीमध्ये सर्वात मोठा आनंद उत्सव साजरा करू असं मी आवाहन करतो. जय भीम, जय वंचित बहुजन.
जो सुप्रीम कोर्ट का निर्णय आया वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से हम उसका स्वागत करते हैं. शहीद सूर्यवंशी को जो आज इंसाफ मिला उसके लिए श्रद्धा बाला साहब का हम अभिनंदन करते हैं, धन्यवाद करते हैं.